नमस्कार मित्रांनो, आज आपण इल्लीगल अरेस्ट म्हणजे बेकायदेशीर अटक याबद्दल बोलणार आहोत. एक नुकताच दोन हजार पंचवीसला माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि यातील पक्षकाराचं जे नाव आहे ते आपण जाणून घेऊया. हनुमंत जगन्नाथ नाझीरकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. हनुमंत जगन्नाथ नाझीरकर विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. तर ही केस आहे जी pre arrest, pre medical arrest असा काही प्रकार आहे का आणि त्या अनुषंगाने जर पोलिसांनी डिफेन्स मांडलेला असेल की आम्ही यांना अटक केला आणि मेडिकलसाठी नेलेलं होतं आणि तो पिरियड जो आहे, तो कालावधी जो आहे तो एक्सक्लूड करावा माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्यासमोर हजर करण्यासाठी. तर त्यापूर्वी आपल्यातल्या बऱ्याच जणांना माहिती असेल ही किंवा माहिती नसेल तर मी त्या अनुषंगानं थोडंसं विस्तृत याबद्दल चर्चा करतो की एखादा कोणताही गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्यातील आरोपीला पोलीस जेव्हा अटक करतात तेव्हा अटकेच्या वेळेपासून, म्हणजे पोलिसांनी ज्या तारखेला आणि ज्या वेळेला अटक केलेली आहे तेव्हापासून चोवीस तासाच्या आत पोलिसांना त्या आरोपीला जवळच्या मॅजिस्ट्रेट यांच्या न्यायालयामध्ये हजर करावं लागतं दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये. आणि त्या संबंधित मॅजिस्ट्रेट यांच्याकडून त्यांना जर पोलीस कस्टडी आवश्यक असेल तर पोलीस कस्टडी घ्यावी लागते, मॅजिस्ट्रेट कस्टडी जर त्यांना पाहिजे असेल तर मॅजिस्ट्रेट कस्टडी ते घेऊ शकतात. परंतु अटक केल्यापासून चोवीस तासाच्या आत जे आहे ते त्या आरोपीला जवळच्या न्यायालयापुढं हजर करावं लागतं आणि न्यायालयाचे योग्य ते आदेश घ्यावे लागतात. हा कायदा आहे, आपण सुद्धा ऐकलेला असेल. परंतु ही जी केस होती या केसमध्ये असं झालेलं होतं, आपण उदाहरणासाठी तारखा घेऊया तर एक तारखेला त्या आरोपीला पोलिसांनी पकडलेलं होतं आणि पोलिसांनी त्या आरोपीला एक तारखेला प्री मेडि प्री अरेस्ट मेडिकल टेस्टसाठी म्हणून त्याचे वैद्यकीय उपचारासाठी त्या आरोपीला घेऊन गेले आणि त्या आरोपीचे त्या एक तारखेला जे आहे ते वैद्यकीय उपचार वगैरे झाले आणि त्यानंतर पोलिसांनी कागदपत्रामध्ये असं नमूद केलेलं होतं की दोन तारखेला नऊ वाजता, रात्री नऊ वाजता जे आहे ते आम्ही या आरोपीला अटक केलेली आहे आणि तशी कागदपत्र तयार करण्यात आलेली होती. दोन तारखेला नऊ वाजता त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. एक तारखेला प्री मेडिकल प्री अरेस्ट मेडिकलसाठी ते घेऊन गेले, म्हणजे अटक न करता घेऊन गेले, अटक कागदोपत्री न दाखवता दवाखान्यामध्ये घेऊन गेले. आणि त्यानंतर दोन तारखेला म्हणजे दुसऱ्या दिवशी रात्री नऊ वाजता त्यांना रीतसर अटक केली असे जे आहेत ते पेपर्समध्ये आलेलं होतं रिमांड यादीमध्ये. आणि माननीय मॅजिस्ट्रेट जे आहेत त्यांच्यासमोर आरोपीला तीन तारखेला हजर केलेलं होतं आणि आरोपीतर्फे असा बचाव घेण्यात आलेला होता की मला जे अटक केलेलं आहे ते एक तारखेला अटक केलेलं आहे आणि हजर जे केलेलं आहे ते तीन तारखेला केलेलं आहे, त्यामुळे मला जी काय अटक करण्यात आलेली आहे ती अटक ही बेकायदेशीर आहे, ते इलिगल डिटेन्शन आहे, म्हणजे बेकायदेशीररित्या मला डांबून ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे माझी त्वरित मुक्तता करण्यात यावी.
पोलिसांतर्फे असा बचाव घेण्यात आलेला होता की आम्ही एक तारखेला जे ह्यांना पकडलेलं होतं तर त्यावेळी आम्ही यांना अटक केलेली नव्हती, तर आम्ही यांना फक्त घेऊन pre medical pre arrest medical म्हणजे अटक करण्याच्या पूर्वी आम्ही वैद्यकीय तपासणीसाठी त्यांना घेऊन गेलेलो होतो आणि आम्ही ऑफिशियली कागदोपत्री जे आहे ते त्यांना जे अटक केलेलं आहे ते दोन तारखेला केलेलं आहे आणि त्यानंतर तीन तारखेला आपल्यासमोर हजर केलेलं आहे, म्हणजे चोवीस तासाच्या आत माननीय कोर्टासमोर आम्ही हजर केलेलंच आहे. त्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचे Illegal arrest, बेकायदेशीर अटक होऊ शकत नाही, बेकायदेशीररित्या डांबून ठेवला असं म्हणता येणार नाही, असा पोलिसांचा बचाव होता. तर या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जेव्हा एखाद्या आरोपीला पोलीस ताब्यात घेतात तेव्हा ती अटकच होते आणि pre medical pre arrest medical असा कोणता प्रकार नाही. आणि ज्या वेळेला ज्या तारखेला पोलिसांनी त्याची पर्सनल लिबर्टी जी आहे ती डिस्टर्ब जी केली त्या दिवशी त्या वेळेपासून आणि त्या तारखेपासून जे आहे ही अरेस्ट गृहीत धरली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जे आहे कलम सत्तावन्न क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि आर्टिकल बावीस दोन भारतीय राज्यघटनेचं याचा संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि याप्रमाणे जेव्हा प्री अरेस्ट जे आहे म्हणजे आपण एखाद्याला ताब्यात घेतलं परंतु अटक दाखवली नाही आणि त्यांना मेडिकलसाठी नेलं तर तो कालावधी जो आहे तो वगळता येणार नाही असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्याची लिबर्टी जी आहे ती एक तारखेलाच, आपण उदाहरणासाठी या तारखा घेतलेल्या आहेत, एक तारखेलाच डिस्टर्ब झालेली आहे, त्यामुळे आरोपीला दोन तारखेला हजर करणं आवश्यक होतं असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि दोन तारखेला त्याला हजर न करता त्यांना तीन तारखेला जे आहे ते माननीय कोर्टासमोर हजर केलं, त्यामुळं त्याची जी अटक आहे ती बेकायदेशीर आहे. चोवीस तासापेक्षा जास्त तो अटकेमध्ये होता आणि त्यामुळं त्या अटकेला माननीय मुंबई उच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवलेलं आहे. याला एक एक्सेप्शन आहे म्हणजे अपवाद आहे. तर तो अपवाद असा आहे की जो ट्रॅव्हलिंग पिरियड असतो म्हणजे एखाद्या आरोपीला एखाद्या विशिष्ट ठिकाणी पकडण्यात आलं आणि त्या ठिकाणावरून त्या मॅजिस्ट्रेटपर्यंत मॅजिस्ट्रेट कोर्टामध्ये येण्यासाठी जर का काही समजा उदाहरणार्थ दोन तास, पाच तास, दहा तास कालावधी लागत असेल तर तो ट्रॅव्हलिंग पिरियड आहे तो जास्तीत जास्त यातून माफ करता येईल असं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या केसमध्ये म्हटलेलं आहे. आणि आरोपीची अटक ही बेकायदेशीर आहे असे म्हणून आरोपीची जी आहे ती मुक्तता केलेली आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर माहिती आपल्याला आवडली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला कलरचं हाईप नावाचं जर बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाही. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.